उन्हाळा विशेष आपण वेगवेगळे पदार्थ तर बघतोच, पण त्याचसोबत ही चटणी पण तुम्ही नक्की ट्राय करा. ही चटणी एक दोन महिने तुम्ही स्टोअर करू शकता. अगदी सोपी करायला आहे. नमस्कार, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. आता मी इथं एक जुडी पुदिना घेतलेला आहे. पुदिना आता आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायची आहे, त्याची पानं काढून घ्यायची आहेत. आता ही पानं जर आपण काढून झाल्यानंतर ती स्वच्छ धुवून अगदी कोरडी करून घ्यायची आहेत. एखाद्या छान कॉटनच्या कापडावर तुम्ही पसरून त्याला कोरडं करू शकता. आता इथं साहित्य बघून घेऊया. एक वाटी मी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, म्हणजेच डाळवं घेतलेलं आहे. एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. एक वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. या लाल सुक्या मिरच्या आहेत त्या घेतलेल्या आहेत आणि सात आठ लसणाची पाकळ पाकळ्या घेतलेल्या आहेत. इथं पुदिना स्वच्छ कोरडा झालेला आहे. त्यासोबतच पुदिन्याच्या निम्मी कोथिंबीर ती पण स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहे. सर्वप्रथम कढईमध्ये एक चमचा तेल घालून इथं फुटाण्याची डाळ आणि शेंगदाणे अगदी छान आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहेत. ही चटणी तुम्ही एक दोन महिने करून ठेवली तर छान अशी कोरडी छान राहिली जाते. ही चटणी तुम्ही तुपासोबत, दह्यासोबत खायला, चपातीसोबत अप्रतिम लागते. जर भाजी खायचा कंटाळा आला असेल तर अशी चटणी करून ठेवली तर ते पटकन आपल्या ताटात घेता येते. आता हे छान आपल्याला मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. शेंगदाणे आणि फुटाणे छान हलकेसे गुलाबी होऊस्तोपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आता हे छान भाजून झालेत की त्याच कढईमध्ये आपल्याला खोबरं आहे ते सुद्धा मंद गॅसवर लाल होऊस्तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात आपल्याला तेल वापरायचं नाही आहे, कारण खोबऱ्याला ऑलरेडी तेल असतं, त्यामुळं हे आपल्याला सुकंच भाजून घ्यायचं आहे. खोबरं पण छान लाल झालेलं आहे. आता इथं काढून घेते मी. आता ही पुदिन्याची पानं आहेत ती पण आपल्याला एकदम कोरडी भाजून घ्यायची आहेत. म्हणजे त्यातला जर पाण्याचा अंश असेल, मॉइश्चर असेल पाण्याचं, तर ते पूर्ण निघून कोरडी होतात पाने आणि त्यामुळे चटणी आपली ही दीर्घकाळ छान अशी कोरडी राहिली जाते. एक दोन मिनटं ही छान भाजून झाल्यानंतर त्यावर आपल्याला एक दोन थेंब किंवा एक अर्धा चमचा आपल्याला लिंबू पिळायचा आहे, जेणेकरून ही पुदिन्याची पानं आहे ती छान अशी हिरवीगार राहिली जातात. ही टीप तुम्ही नक्की चटणीसाठी वापरा, तुमची चटणी आहे ती हिरवीगार छान राहिली जाते. आता पुदिन्याची पानं छान भाजून झालेली आहेत, त्याचप्रमाणे आपल्याला ही कोथिंबीर पण छान कोरडी होऊस्तोपर्यंत भाजून घ्यायची आहे.
आता हे सगळं भाजून झाल्यानंतर पूर्ण ह्याला थंड करून मगच आपल्याला मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे. इथं छान असं हे साहित्य कोरडं झालेलं आहे. आता त्यात आपल्याला ह्या सुक्या लाल मिरच्या, लसणाच्या पाकळ्या आणि मीठ घालून जरी तुम्ही वाटलं तरी पण खूप छान अशी चव लागते चटणीला. पण ह्यात आपल्याला थोडंसं धनेजिरे पावडर पण घातली आणि थोडीशी साखर घातली तर ही अप्रतिम चव लागते. आता ह्याला छान असं पल्स मोडवर आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा, इथं मस्त अशी कोरडी आपली चटणी तयार झालेली आहे. कलर पण बघू शकता, खूप छान असा आलेला आहे आणि चवीला तर एक नंबर लागते ही चटणी. तुम्ही नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली हेही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जरासुद्धा आवडल्यास तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. Thank you.